नमस्कार मित्रांनो, विशाल पाटील सातपाटी. आणि मित्रांनो, आजची व्हिडिओ सेलिंगसाठी असेल, म्हणजेच काही तर आता आम्ही सेलिंग देखील चालू करतोय. खूप जणांचे मॅसेज होते आम्हाला, रिप्लाय होते की आपल्याकडून आम्हाला मासे हवे आहेत, परंतु आम्हाला जमत नव्हतं सर्वांना रिप्लाय करायला, खूप मॅसेजेस होते. परंतु आता आपला विशाल पाटीलनी सेलिंगसुद्धा चालू केलेले आहे, जेणेकरून आपले स्वतः आम्ही लाईव्ह फिशिंग करतो. विशाल पाटील आपण व्हिडिओ देखील पाहत असाल तर त्या लाईव्ह फिशिंगमधले आपले ताजे मासे आम्ही तुम्हाला पुरवतील. जर आपल्याला मासे हवे असतील तर आम्ही रोजचा भाव असेल त्या भावामध्ये आम्ही सेल करू आपल्याला मासे. आम्ही बायोला नंबर देखील दिलेला आहे, त्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज देखील करू शकता. अधिक माहिती आपल्याला व्हॉट्सअपद्वारे दिली जाईल. आणि मित्रांनो, आता आपण जाणार आहोत बोटीवर. आपले जे मासे आहेत ते कशा प्रकारे आपण ताजे फ्रेश असे पॅकिंग करतो ना मामा.
हां, चला, आमचे बोटीवरचे ताजे मासे म्हणजे जे जिवंत मासे येतात ते सर्व चांगल्या प्रकारे बोटीवर पॅकिंग केले जातात. चला, आता ते मासे काढायला सुरुवात आहे बोटीवर. चला बोटीवर जाऊया आपण. मासे ताजे ताजे बघा, तुम्हाला कोणते कोणते मासे अवेलेबल आहेत बोटीवर ते दाखवते ना, तुम्हाला सर्व मासे भेटतील.
पाहूया.
चला मित्रांनो, जाऊया आता बोटीवर. बोटीवरचे मासे आपले ताजे ताजे दाखवते तुम्हाला.
गौऱ्याला 12ला येतो बघ मग जरा. गौऱ्याला आलं ते 10:30ला.
हे बघा, आपले सर्व मासे शॉर्टिंग केले जातात. हा टपमध्ये 100 ग्राम आहेत, हा 200 ग्राम, हे छोटे बिल आहेत छोटे. आणि या बाजूला हे बघा, आपले सर्व ताजे ताजे मासे, जिवंत जिवंत मासे पॅकिंग केले जातात खणामध्ये, एका कोल्डरूममध्ये. बघा कसा सर्व निवड चालू आहे माशांची. हे बघा, पापलेट मासा 200 ते 300 ग्रामपर्यंत आहेत. हे पण मासे आपल्याकडे आहेत. आणि छोटे मासे, हे लहान मासे आहेत, 100 ग्रामचे आहेत. सर्व तुम्हाला जे मासे आहेत ते आपल्याकडे अवलंबून आहेत. सुरमई आहेत आणि हा पाळा मासा आहे. बघा मित्रांनो, छान छान मासे आहेत, एकदम फ्रेश मासे. हा सुरमई हे पण आपल्याकडे अवलंबून आहेत. बोटीतले सर्व मासे आपल्याकडे आहेत. नक्की आपल्या व्हिडिओमध्ये पहा, तुम्हाला जे जे मासे हवेत ते आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला किती 5 किलो 10 किलो हवे असतील ते आपल्याला भेटतील ना. तुम्हाला हा रावस दाखवतो. हे बघा, साईज बघा कशी, 1 किलो 1.5 किलो अर्धा किलो असे पण साईज आपल्याकडे आहेत. आणि हा आहे पाळा मासा, पाला मासा, पाला मासा. हे बघा, आपले सर्व बोटीतले मासे जिवंत जिवंत डोलीवर येतात, ते सर्व पॅकिंग केलेले जातात आणि ते आता निवड चालू आहेत माशांची. मित्रांनो, सर्व माशांची निवड चालू आहे.
काय बघ हे संदेश गाडी हे पाल्या बघ.
बघा, एक छोटी विला
खाली पडला खाली पडलं बघ.
आणि सर्वात मोठा फिश म्हणजे सरगा. हे बघा साईज बघा किती आहे मोठे,
साईज बघा पाल्याची.
1 किलो
हे
500 ग्रामचा आहे. आणि पाला मासा पण काढलेला आहे. दाखव काल्या का दाखव. हां दाखव ना, तू दाखव ना.
पालाव दाखव.
हे बघा पाले मासे,
आणि
हे पकड ना. हे बघा पाला मासा आहेत मोठे.
अरे
हा बोटीचा नाकवा आहे, अनिल नाकवा. बघा खणामध्ये ठेवला आहे. अरे अनिल भाऊ, हे बघा सर्व शॉर्टिंग केलेत माशांची. भाऊजी दाखव सॉरी, 2 पीस मोठे मोठे. हे बघा, या 500 ग्रामचे आहेत, 2 पीस 400 500 ग्राम असे सर्व आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा कशा प्रकारे आपले कोळी बांधव मेहनत करतात आणि मासे आणतात. हे बघा पाहूया. हे बघ सर्वात मोठा फिश म्हणजे 500 किती 700 ग्रामचा आहे या पॉपलेट मासा. बघा मोठा आहे, दाखवा साईज दाखवा हातामध्ये बघा. हे बघा हे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत मासे. आम्हाला वाटतं 700 ते 800 ग्रामचा असेल. हे बघा आपले सुरमई मासे,
टाक बाले या म्हणे.
साईज बघा, सुरमई साईज बघा, मोठी मोठी साईज आहे सुरमईची.
टाक पाल्या टाक पाल्यावर टाक.
हे काय टाक टाक. हे बघा आणि पाला मासा
मोठी नेली ती पाहिजे होती सुरमई.
सर्व आपल्याकडे अवलंबून आहेत मासे, सुरमई आणि पाला मासा पॅकिंग केलेले मासे.
पॅकिंग केलं चालेल. बनावत बोललेलं आहे करायला.
हे बघा
नको आठवलं ते मोठं एकट
ताजे ताजे मासे सर्व पॅकिंग केले आहेत.
10,000 पर्यंत
एक नंबर.
पाली आहे पाली पगार दोन पगार आहेत ना
हे बघा आपल्याला सरगे आयला बारी बारी.
पिला
आणि ह्या बाजूला
तीन साईशात ना
सुरमई.
आठवून नोट हे आहे.
रावस. हे बघा रावस. हा बघा सुपर, म्हणजे 600-500 ग्राममध्ये पण आहेत आपल्याकडे. बघितलं आपले छान छान मासे, म्हणजे पॉपलेट, सर्वांचं आवडते मासे. चला आता आपण वर जाऊया. पॅकिंग केल्यात मासे तिथे दाखवते. हे बघा सर्व मध्ये मासे पॅकिंग केले आहेत. हे बघा बर्फ मारलाय. हे सर्व मासे आपले आता फॅक्टरीमध्ये नेतील.
या पुन्हा जर माझ्या हात दुखते.
चला मित्रांनो, आपण पाहिले असेल बोटीमधले सर्व मासे जे पॅकिंग केले ते काढलेले बाहेर आणि आपले निवड पण चालू होती. पॉपलेट मासा, सुरमई, पाला मासा, सर्व म्हणजे हा बोटीतले मासे आहेत ते सर्व तुम्हाला दाखवले ना आशू.
आणि हे मासे मित्रांनो आता आम्ही सर्व दिला पेक केलेले आहेत आपल्या सोसायटीमध्ये. आणि मित्रांनो आपल्याला जर किती केजी पाहिजे असतील तेवढे, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आमच्याकडे अवेलेबल असतात. आणि आपण सांगू शकता आम्ही थर्माकोलच्या पेटीमध्ये पेक करून आपल्याद्वारे पोचू शकतो. आणि काही अडचण असेल तर मित्रांनो व्हॉट्सअपद्वारे किंवा आम्ही बायोला नंबर दिलेला आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि काही अडचण असेल तर आम्हाला सांगा, आपण नक्की सॉल्व करू. आणि आपण हा रोजचा भाव दाखवतो मित्रांनो, मार्केटमध्ये जो भाव असतो तो त्याच भावाने आपण देणार आहोत, कारण जेणेकरून आपला सेल देखील चांगला व्हावा आणि आपले जे मित्र आहेत ते देखील आपल्यापर्यंत लांब जाऊ नये. आणि ही व्हिडिओ मित्रांनो सर्वांना जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांच्या गरजा पुरवा. जे कोण हॉटेल चालवत आहात किंवा आपला मित्र हॉटेल चालवतोय तर त्याला देखील ही व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपण त्या मित्राला शेअर करू शकतो आणि आपला सेलिंग देखील वाढू शकतो. नमस्कार.
नमस्कार.